तुम्ही इथे बघू शकता आपली खीर किती मस्त क्रीमी, मलाईदार आणि छान दाटसर झाली आहे आणि मस्त बासुंदीसारखी दिसत आहे. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी झटपट म्हणजे फक्त दहा मिनिटामध्ये मस्त बासुंदीसारखी चवदार, मलाईदार आणि क्रीमी अशी तांदळाची खीर करणार आहोत. ही खीर करायला खूप सोपी आहे आणि अगदी झटपट तयार होते. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर बघा, तांदळाची खीर करण्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ मी एका सुती कपड्याने स्वच्छ पुसून घेतले. तुम्ही बासमतीऐवजी आंबेमोहर तांदूळसुद्धा वापरू शकता. तर रेग्युलर सर्वांच्या घरामध्ये जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे तांदूळ आपण घेणार आहोत. अर्धा लिटर दुधाची खीर मी करणार आहे, त्यासाठी दोन चमचे तांदूळ व्यवस्थित होतात. तांदूळ जर जास्त झाले तर मग खीर मात्र खूप घट्ट होते. आता एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि आपण घेतलेले जे तांदूळ आहेत ते तांदूळ या कढईमध्ये टाकून मीडियम गॅसवरती छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. तांदूळ अशा पद्धतीने सरत सतत परतत राहायचं आहे आणि छान फुलेपर्यंत आणि लालसर रंगाचे होईपर्यंत तांदूळ परतून घ्यायचे. तर बघा, तांदूळ छान फुलले आहे, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. तर आता हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि रवासर असे वाटून घ्यायचे. तर बघा, जसा जाडसर रवा असतो त्या पद्धतीने हे तांदूळ इथे मी वाटून घेतले आहेत. तांदूळ खूप जास्त जाडसुद्धा ठेवायचे नाहीत. तर अशा पद्धतीचे हे तांदूळ वाटून घेतले. आता खीर करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर पॅकेटचंच दूध घेतलेलं आहे. बघा, तुम्हाला जर म्हशीचं दूध मिळत असेल तर फार उत्तम. म्हशीच्या दुधाची खीर एकदम मस्त मलाईदार आणि छान चवदार लागते. तर आता हे अर्धा लिटर दूध आपण या पातेल्यामध्ये टाकूया आणि हे दूध छान गरम करून घ्यायचं आहे. याला एक उकळी काढून घ्यायची, कारण आपण जो तांदळाचा रवा केलेला आहे त्यामध्ये जर आपण थंड दूध घातलं तर तो रवा व्यवस्थित शिजणार नाही, चिवट होईल, त्यामुळे खीरसुद्धा व्यवस्थित होणार नाही. तर बघा, या दुधाला इथे मी मस्त अशी उकळी काढून घेणार आहे. दूध जास्त आटवायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं. तर बघा, आता या दुधाला इथे छान अशी उकळी आलेली आहे, दूध मस्त असं गरम झालेलं आहे. तर आता हे दूध आपण बाजूच्या गॅसवरती ठेवूया. आता या कढईमध्ये मी पुन्हा दोन चमचे साजूक तूप घालणार आहे आणि इथे मी काही सुकामेवा घेतलेला आहे. थोडेसे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतले आहेत आणि थोडेसे बेदाणे घेतले आहेत. तर सुरुवातीला काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप आपण कढईमध्ये टाकून थोडेसे परतून घ्यायचे आणि नंतर बेदाणे टाकायचे आहेत, कारण सुरुवातीला जर बेदाणे टाकले तर ते फुलून कढईच्या बाहेर उडू शकतात. तर हे काजू बदाम छान लालसर रंगाचे होईपर्यंत इथे मी परतून घेतले. तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये बेदाणे घालून थोडंसं परतून घ्यायचं. बेदाणे छान फुलायला लागले की आता आपण जो तांदळाचा रवा करून घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा आणि आता हा तांदूळाचा रवा छान गरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ नाही परतायचा, फक्त रवा गरम झाला पाहिजे.
तर बघा, रवा छान गरम होईपर्यंत हा रवा इथे मी परतून घेतलेला आहे. आता आपण जे दूध गरम करून घेतलेलं आहे ती दूध यामध्ये घालायचं. बघा, या स्टेजला जर आपण थंड दूध घातलं तर हा तांदूळाचा जो रवा आहे तो चिवट होतो आणि व्यवस्थित शिजत नाही, म्हणून आपल्याला दूध गरम करून घालायचं आहे. छान उकळी आलेलं दूध घालायचं म्हणजे तांदळाचा रवा लवकर शिजतो आणि आपली खीरसुद्धा अगदी झटपट तयार होते. तर आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचा रवा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. अर्धा लिटर दुधाची आपण खीर करणार आहोत आणि एवढी खीर दोन ते तीन व्यक्तीसाठी पुरेशी आहे. तांदळाचा रवा घातल्यानंतर साधारण एखाद मिनिट या खीरीला उकळी काढून घेतली आहे. बघा, आता ही जी खीर आहे ही आपण साखर न घालता करणार आहोत, म्हणजे थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही खर खीर करणार आहोत. त्यासाठी आता ही खीर बाजूच्या गॅसवरती उकळायला ठेवायची आहे आणि तोपर्यंत आपण इथे या गॅसवरती साखरेचं कॅरीमल करणार आहोत. खिरीमध्ये डायरेक्टली साखर न घालता साखरेचं कॅरीमल करून आपण घालणार आहोत. त्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम एवढी साखर घेतली आहे. अर्धा लिटर दुधासाठी वजनी शंभर ग्रॅम एवढी साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता साखर कढईमध्ये अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आणि मीडियम गॅसवरती साखर विरघळून घ्यायची. साखर विरघळण्यासाठी यामध्ये पाणी टाकायचं नाही किंवा साखर हलवायचीसुद्धा नाही. आता अशा पद्धतीने साखर विरघळायला लागली की नंतर आता ही साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि छान अशी विरघळून घ्यायची. तर हे आहे साखरेचं कॅरीमल आणि हे कॅरीमल घालून केलेली खीर चवीला खूपच मस्त जबरदस्त अशी लागते आणि खीरेला रंगसुद्धा खूप छान येतो आणि चव एकदम बासुंदीसारखी येते. तर बघा, यामध्ये पाणी वगैरे काहीही न घालता ही साखर आपण विरघळून घेतलेली आहे आणि आता आपली साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळलेली आहे आणि मस्त असं कॅरीमल इथे तयार झालेलं आहे. याआधी मी तुमच्यासोबत अशाच पद्धतीचं कॅरेमल घातलेली बासुंदीची रेसिपी शेअर केलेली आहे आणि ती तुम्हा सर्वांना खूप आवडलेली आहे. तर बघा, आता आपलं कॅरेमल मस्त असं तयार आहे. तर आता हे कॅरेमल गरम असतानाच आपल्याला खिरीमध्ये टाकायचं आहे, नाहीतर मग ते घट्ट होते. तर आता हे कॅरेमल आपण खिरीमध्ये घालून घेऊया. बघा, जोपर्यंत आपण कॅरेमल करून घेतलं म्हणजे साधारण दोन ते तीन मिनिटे वेळ आपल्याला कॅरेमल करण्यासाठी लागला आहे, तोपर्यंत ही खीर आपण बाजूच्या गॅसवरती शिजत ठेवली होती आणि त्या खिरीमधला जो तांदळाचा रवा आहे तो व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर आता यामध्ये आपण कॅरेमल घालणार आहोत. त्याआधी गॅसची फ्लेम स्लो स्लो करायची आणि एकदम हळूहळू यामध्ये कॅरेमल टाकायचं आहे, कारण खिरीमध्ये कॅरेमल टाकल्यावर खीर थोडीशी उतू येते. त्यामुळे अगदी अलगद कॅरेमल टाका आणि टाकताना थोडीशी काळजी घ्या, जेणेकरून खीर अंगावर उडणार नाही. आणि अशा पद्धतीने हळूहळू हे कॅरेमल या खिरीमध्ये टाकायचं आहे. कॅरेमल घातल्यामुळे खिरीला एक मस्त असा सुवास येतो, चवसुद्धा खूपच छान येते आणि रंगसुद्धा एकदम मस्त असा येतो. तर आता हे कॅरेमल खिरीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर दोन एक मिनिटे ही खीर पुन्हा शिजून घ्यायची, म्हणजे कॅरेमलची पूर्ण चव खिरीमध्ये छान अशी उतरेल.
तर खिरीमध्ये कॅरेमल घातल्यानंतर बघा आता दोन मिनिटे खीर शिजवून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या खिरीला किती छान असा रंग आलेला आहे. मस्त असा सुगंध या खिरीचा इथे दरवळत आहे आणि छान दाटसर अशी खीर झालेली आहे. आता यापेक्षा जास्त दाटसर ही खीर नाही करायची, कारण थंड झाल्यावर ही खीर आपोआपच घट्ट होते. आता सगळ्यात शेवटी यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं. वेलची आणि जायफळ पूडमुळे खिरीला अजून खूप छान सुगंध आणि छान अशी चव येते. आता वेलची आणि जायफळ पूड खिरीमध्ये मिक्स करून घ्यायची आणि तुम्ही इथे बघू शकता इथे तयार आहे आपली मस्त क्रीमी मलाईदार छान घट्टसर बासुंदीसारखी तांदळाची खीर. ही खीर गरम गरम खाल्ल्यापेक्षा थोडीशी थंड करून खा, चवीला खूपच भन्नाट अशी लागते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने तांदळाची खीर घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. वरतून सजावटीसाठी थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेऊया. वाह क्या बात है, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. तुम्ही इथे बघू शकता खीर किती मस्त छान घट्टसर मलाईदार अशी झालेली आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.